नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, नीटच्या संदर्भामध्ये जे काही मॅटर सुरू आहे, लवकरच तो विषय मार्गी लागेल अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे आणि आता आपण विद्यार्थी म्हणून, पालक म्हणून ॲडमिशनकडे फोकस करणं फार गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये ओव्हरऑल जे काही प्रवेश प्रक्रिया राबवली जाते CET सेलच्या माध्यमातून, त्यामध्ये MBBS, BDS, BAMSसाठी प्रचंड स्पर्धा आहे. अनेक विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये यावर्षी परीक्षेला ॲपियर होते, त्यापैकी जवळजवळ 1,41,000 विद्यार्थी हे पात्र झालेले आहेत प्रवेशासाठी. त्यामुळं जे काय मेन मुलांचे फोकस्ड असतात, जसं की MBBS असेल, BAMS असेल, तर त्या ठिकाणी ॲडमिशनची प्रचंड स्पर्धा आहे. सो या स्पर्धेमध्ये जर आपल्याला रिजनेबल स्कोअर नसेल तर ॲडमिशन मिळणं काही अंशी कठीण आहे. सो याला जो पर्याय उपलब्ध असतो तो पर्याय सांगण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये वेगवेगळ्या कोर्सेसला विद्यार्थी शिकायला जातात. त्यापैकी एक महत्त्वाचा कोर्स म्हणजे BAMS. Ayurveda मेडिसिनच्या संदर्भाने शिक्षणासाठी बाहेर जाण्याचं प्रमाण बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या मुलांचं आहे. त्यातल्या त्यात मेजर फोकस जो असतो तो कर्नाटक किंवा मध्य प्रदेश या दोन राज्यामध्ये मुलं प्रामुख्याने जातात. गेल्या अनेक वर्षापासून आपण दोन्ही राज्यामध्ये सातत्यानं विद्यार्थी व पालकांना प्रवेशासाठी मदत करतो. याही वर्षी जरी नीटचा हा विषय चालू असेल तरीही ऑलरेडी आपले मध्य प्रदेशमध्ये आणि कर्नाटक अशा दोन्ही राज्यामध्ये आपण ॲडमिशनसाठी बुकिंगसुद्धा केलेले आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. जर आपला स्कोअर रिजनेबल असेल, महाराष्ट्रामध्ये साधारण BAMSला जो लास्ट इयरचा जर कट ऑफ बघितला तर तो लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट 289पर्यंत ॲडमिशन मिळालेले आहेत. परंतु या वर्षी ओव्हरऑल वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये किमान 30 ते 40 मार्काची वाढ लक्षात घेता 340च्या पुढच्याच मुलांना महाराष्ट्रामध्ये BAMSला प्रवेश मिळेल अशी परिस्थिती आहे. मग जे रिपीटर्स आहेत, ज्यांना 300 मार्क्स आहेत, 250 मार्क्स आहेत किंवा 200 मार्क्स आहेत, या मुलांनी कुठे प्रवेश घेतला पाहिजे, त्यांना कुठली ऑप्शन्स उपलब्ध आहेत, ते थोडंसं या व्हिडिओच्या माध्यमातून मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर जे मुलं ऑलरेडी रिपीटर आहेत, आता परत रिपीट करायची इच्छा नाही आहे आणि मार्क्ससुद्धा कमी आलेले आहेत, जे की महाराष्ट्रात ॲडमिशन मिळेल अशी परिस्थिती वाटत नाही, अशा मुलांसाठी प्रामुख्यानं कर्नाटकमध्ये आपल्याला अगदी 12 लाखापासनं पॅकेजमध्ये ॲडमिशन देता येणं पॉसिबल आहे. तसं बघायला गेलं तर कर्नाटकमध्ये खूप सारे BAMS colleges आहेत, चांगल्या लोकेशनला कॉलेजेस आहेत, परंतु बाहेरच्या राज्यातून मुलं जेव्हा कर्नाटकला अप्लाय करतात तर साधारण 4 लाखापासून फीस आहे आणि 15% कोट्यामध्ये ते जवळजवळ 18 लाख रुपयाच्या आसपास ते गणित जातं. परंतु असे अनेक कॉलेज आहेत की तिथं सीट्स हे अवेलेबल असतात आणि कमी फीसमध्ये तिथं ॲडमिशन होऊ शकतं. सो जे नवीन कॉलेजेस कर्नाटकात मागील वर्षी वगैरे आलेले आहेत, अशा कॉलेजच्या लोकेशनला म्हणजे कॉलेजमध्ये साधारण 12 लाख रुपये टोटल पॅकेज, या पॅकेजमध्ये त्या कॉलेजची फीस, त्या कॉलेजचं जे काय थोडंफार प्रमाणातलं डोनेशन आणि आमची फीससुद्धा इन्क्लूड आहे. सो 12 लाख रुपये ज्याचं बजेट आहे त्या पालकांनी नक्की माझ्याशी संपर्क करा. मिनिमम मार्क जे लागतील नीटमध्ये ते लागतील 164 ऑनवर्ड्स. 164 मार्क ही मिनिमम क्रायटेरिया असेल नीटचा आणि PCBमध्ये किमान 150 मार्क्स त्या विद्यार्थ्यांना तिन्ही विषय मिळून असावेत. प्रत्येक विषयात 50 मार्क असावेत अशी काही कंपल्सरी नाही आहे, परंतु तिन्ही विषयाची बेरीज फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी 150 मार्क्स मिनिमम असावेत. सो ज्या मुलांना BAMS करायचं आहे, बजेट कमी आहे, कर्नाटक राज्यामध्ये चालेल, तर अशा मुलांसाठी ही खूप चांगली संधी आहे. आता कर्नाटकमध्ये खूप सारे लोकेशन आहेत. बऱ्याच पालकांचं मागणं असतं की बाबा महाराष्ट्र बाउंड्रीवर पाहिजे, तर महाराष्ट्र बाउंड्रीवर काही अंशी जास्त फीस मागितली जाते आणि मग त्या मागितल्या जाणाऱ्या फीसमध्ये महाराष्ट्रात मॅनेजमेंट कोट्यात जे ॲडमिशन घेतले जातात त्या फीसमध्ये फारसा फरक राहत नाही. त्यामुळं महाराष्ट्र बाउंड्रीवरचा आग्रह जर आपण थोडासा सोडला तर आपल्याला चांगले कॉलेज, अगदी नामांकित 20 वर्ष 25 वर्ष जुने कॉलेज, जिथं पोस्ट ग्रॅज्युएशनची सुविधा आहे, जिथं 24/7 चालणारं हॉस्पिटल आहे, जिथं मुलींसाठी मुलांसाठी सेपरेट हॉस्टेल सुविधा आहे, प्रॉपर अकॅडमिक्स आहेत, सगळं व्यवस्थित शिक्षण तिथं मिळणार आहे. तर दूर जरी लोकेशन असेल तर तुम्ही ते घ्यावं, कारण आपण शिक्षणासाठी चाललो आणि फार फार तर वर्षातून एकदा किंवा दोनदाच आपण वापस येत असतो आपल्या घरी, आपल्या लोकेशनला. त्यामुळं महाराष्ट्र बाउंड्रीवरच पाहिजे हा आग्रह जर थोडासा सोडला तर अतिशय चांगल्या कॉलेजला, अतिशय नामांकित कॉलेजला 15 लाखापासून तिथं ॲडमिशन होणं शक्य आहे. त्यातसुद्धा आमची फीस इन्क्लूड आहे. सो आपल्यापैकी कुणालाही कर्नाटकामध्ये BAMS करायचं आहे, नक्की आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुम्हाला 100% खात्रीशीर ॲडमिशन करून देऊ. दुसरं महत्त्वाचं, काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे 164 मार्क्स नाही आहेत, परंतु 157, 158, 155 मार्क्स त्यांना आहेत, म्हणजे अगदी 8-10 मार्कांनी त्यांचं क्वालिफाईंग क्रायटेरिया मिस झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काळजी करू नका. ऑल इंडियाच्या आयुष मंत्रालयाकडनं BAMS BHMSसाठी दरवर्षी 5% साधारण कट ऑफ रिड्यूस होतो. तो मागच्या वर्षी पण झालेला, म्हणजे ओपनसाठी पहिले 137 होता, नंतर तो 122 झालेला होता. तर याही वर्षी ती परिस्थिती असणार आहे. 164चा कट ऑफ साधारण कमी होऊन 154, 152पर्यंत येऊ शकतो. सो या दरम्यानचे जे मुलं असतील 154, 155च्या पुढचे, यांनीसुद्धा सध्या थोडंसं टोकन अमाऊंट भरून बुकिंग करणं शक्य आहे. आपल्याला लिगल वेनी ॲडमिशन होत असलं तरच आम्ही ॲडमिशन करू, अदरवाईज तुमचे पैसे तुम्हाला 100% परत मिळतील. पैशाची काळजी करायची नाही आणि ॲडमिशन पण नियमाप्रमाणे होत असेल तरच आम्ही करू.
सोबत आता बऱ्याचदा कसं असतं की महाराष्ट्राचं बजेट नाही आहे, परंतु बाहेर 12-13 लाख रुपये देण्याची पालकांची तयारी आहे, तर त्या संदर्भाने हे ॲडिशनल ऑप्शन मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. सो जे पण इच्छुक असतील कृपया आपण एक तर प्रत्यक्ष भेटायला या, कारण फोनवर बोलून निर्णय होत नाही. तुम्ही प्रत्यक्ष आलात तर तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगता येतात आणि मग ॲडमिशनचा निर्णय तुम्हाला घेणं सोपं जातं. तुम्ही आले तर लगेच ॲडमिशन केलं पाहिजे असंही नाही, तुम्ही सगळी माहिती घ्या, समजून घ्या आणि मग तुम्ही शांततेत निर्णय करा. आम्ही तुमचा जो पण निर्णय असेल त्याचा रिस्पेक्ट नेहमी करतो, करत आलेलो आहे, पुढेही करणार आहोत. आमच्याकडे आले म्हणजे पहिले पैसे भरा मग आमच्याशी भेटा अशी आमची पद्धत नाही आहे. तुम्ही येऊन रीतसर माहिती घ्या, सगळ्या गोष्टी समजून घ्या आणि मग तुमचा ॲडमिशनचा निर्णय करा. सो कर्नाटकात ज्यांना कमी बजेटमध्ये ॲडमिशन पाहिजे BAMSला, फायनान्शियल बजेटसुद्धा थोडंसं कमी आहे, अशा मुलांनी नक्की आमच्या Aspire Educare Instituteच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा. आपल्यासाठी ऑफिसचा ॲड्रेस, ऑफिसचे नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, नक्की त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.